अमेरिकेमध्ये पानगळीचा ऋतू सुरू झालाय हे तुम्ही आधीच्या एका व्हिडिओमध्ये पाहिलं असेलच, पण आजचा हा व्हिडिओ जरा खास आहे, कारण घराशेजारील झाडाच्या पानांचा रंग देखील मस्त बदलला आहे. हिरव्यागार रंगाची पानं आता लालसर दिसू लागली आहेत. म्हणजे आधीच्या सुरुवातीच्या आणि नंतरच्या व्हिडिओजमध्ये जर तुम्ही पाहिलं तर तो फरक दिसून येईल. दृष्ट लागावी इतकं सुरेख दिसतंय ना हे झाड. पानं गळू लागली असल्याने साफसफाईचं एक काम मात्र वाढलंय. आणि हो, आजपासून इथे कडाक्याची थंडी सुरू झाली आहे बरं. पारा सकाळी शून्याच्या खाली गेला होता. पण या झाडाचं सौंदर्य तुमच्या सर्वांसोबत शेअर करायचं म्हणून हे काही व्हिडिओज मी इतक्या थंडीतही जाऊन घेतलेत. तर ते तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. प्रत्येक ऋतूनुसार निसर्ग स्वतःला अंतर्बाह्य बदलत असतो आणि त्या प्रत्येक रूपात रंगात तो अधिकच सुंदर दिसतो. आत्ताचं हे निसर्गाचं रूप तुम्हाला कसं वाटलं?